नमस्कार. अ, झपूर्झा आर्ट गॅलरी पुन्हा गाडगीळ शोरूम येथे अ, सोलापुरात चित्रायन या अ, प्रदर्शनाच्या निमित्ताने अ, माझ्या निसर्ग चित्रांचं प्रदर्शन दिनांक सहा ते तेरा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा ते संध्याकाळी साडेआठ वाजेपर्यंत असणार आहे. तरी मी सोलापुरातील सर्व कलावंतांना, रसिकांना, सगळ्यांना या प्रदर्शनासाठी आमंत्रित करतो. अ, या चित्रप्रदर्शनामध्ये मी भारतभरात वेगवेगळ्या ठिकाणी अ, फिरल्यानंतर तिकडच्या तिकडच्या स- अ, स्पॉटचे केलेले हे पेंटिंग आहेत, ऑन the spot केलेले काही चित्र आहेत, अ, ते या प्रदर्शनामध्ये असणार आहेत. हे माझं सो सोलापुरातलं चौथं चित्रप्रदर्शन आहे. अ, याच्या आधी माझं जहांगीर आर्ट गॅलरी मुंबई, पुणे, त्याच्यानंतर बेंगलोर या ठिकाणी देखील चित्रप्रदर्शन झालेलं आहे.
मी जितेंद्र जोशी, पुना गाडगीळ आणि सन्सचा व्यवस्थापक आणि तिथला सेल्स हेड म्हणून काम बघतो. चित्रायन ही जी संकल्पना आहे ती उत्तमच पुष्कराज गोरंटलांच्या चित्रकलेतून बाहेर पडलेली आहे. त्यामुळे जो काही आज आमच्याकडे पहिल्यांदा जे आम्ही एक्झिबिशन करतोय ते आमच्या झपूर्झाच्या आर्ट गॅलरीमध्ये, म्हणजे आपलं जिथे आत्ता शोरूम आहे डफरीन चौकात, त्याच्या दुसऱ्या मजल्यावरती आपली एक आर्ट गॅलरी आहे. तिथे आमचे पण काही झपूर्झाच्या आर्ट गॅलरीमधल्या काही वस्तू आम्ही तिथे पूर्वीपासून ठेवलेल्या आहेत. तिथेच पुष्कराचं आता प्र निसर्गचित्राचं एक्झिबिशन आपण करणार आहोत, तर त्याला आवर्जून सगळ्यांनी प्रतिसाद द्यावा आणि उत्तम चित्र केलेली आहेत ती पाहायला जरूर यावेत. धन्यवाद. ॲक्च्युली कसं आहे सांगतो मी तुम्हाला की आप आमचा जो सराफी व्यवसाय आहे हा व्यवसाय सुरुवातच होतो कलेपासून. कारण कुठलंही दागिना बनवायचं आलं तर त्याचं पहिले चित्र बनवावं लागतं. चित्रकलेपासूनच ते पुढे तयार होतं आणि मग ते एक्झिब्यूट केलं जातं किंवा ते विक्रीसाठी तयार केलं जातं. आता ह्या सगळ्या संकल्पनेचा सर्वात मूळ आमचा आधारस्तंभ जे आहे ते आमचे अजित गाडगीळ आहेत. श्री अजित गाडगीळ यांच्याच कल्पनेतून हे बाहेर पडलं की झपूर्झा ही आर्ट गॅलरी आपण तयार करावी. त्याच्यामध्ये मूळतः आपल्याकडं सिल्वर युटेन्सियल्स, पेंटिंग आणि टेक्स्टाईलमध्ये खूप साऱ्या वस्तू आम्ही तिथे एक्झिबिट केलेल्या आहेत. आणि हे ठिकाण आहे पुण्यामध्ये खडकवासल्याच्या बॅकवॉटरला जर तुम्ही गेलात तर तिथे एन डी एच्या इथून पुढे तर कुडजे म्हणून गाव आहे, तर त्या कुडजे गावात की नाही हे झपूर्झा मोठ्या प्रमाणात तिथे आम्ही केलेलं आहे. छानपैकी खडकवासल्याचं निसर्गरम्य वातावरणामध्ये तिथं गेल्यानंतर दिवस कसा जाईल असं कळणार नाही, इतकं उत्तम तिथे एक्झिबिशन्स बघायला येतात लोकं आणि भारतभरातले सगळे कलाकारसुद्धा तिथं अभ्यासू वृत्तीने सुद्धा तिथं राहण्यासाठी पण येतात. तर असं एक एक्झिबिशन आम्ही केलं आणि त्याच्यानंतर असं लक्षात आलं की जिथे जिथे गावोगावी आमच्या Maharashtra भर सगळीकडे ब्रांचेस आहेत, तर तिथे मात्र आमच्याकडे एक कोपरा असावा की जिथे त्या लोकल कलाकारांना किंवा त्या गावातल्या कलाकारांना प्रेरणा मिळण्यासाठी म्हणून तिथं त्यांची प्रदर्शनं व्हावी. तर त्या प्रदर्शनाचा उद्देश घेत घेत आम्ही आता जवळपास निम्म्यापेक्षा जास्त ब्रांचेसमध्ये की नाही आमच्या आर्ट गॅलरीज झालेल्या आहेत. आणि ही तर आर्ट गॅलरी आम्ही ठरवून बांधली. पूर्ण फ्लोअर म्हणजे आज Solapur च्या प्राईम एरियातला एक अख्खा मजला असा आहे की ज्याचं आमचं काही उत्पन्न काही नाही खरं बघायला गेलं तर कमर्शियल याच्यामध्ये, पण तिथं येणारे ज-, जाणकार, कलेशी जोडली गेलेली लोकं, ह्याच्यामुळे आम्ही खूप संपन्न होत चाललेलो आहोत.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.